नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहता चाळीसगाव डांगांची ओळख सुराज्य मराठी. पाहुयात आजची घडामोड.
राजूर ग्रामसभेत वाहतुकीवरून मोठा गदारोळ झाला.
सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी बेशिस्त वाहन चालकांवर कारवाईचा इशारा दिलाय.
पण आठवडा उलटून गेला तरी परिस्थिती जैसे थे.
ग्रामपंचायत परिसर, बस स्थानक, खतांच्या दुकानांसमोर प्रचंड वाहन गर्दी.
वाहनांची कोंडी देखील सुटण्याचं नाव या ठिकाणी घेताना दिसत नाही.
प्रेम गल्लीत, भ्रमिष्ट चौकात भरदिवसा मटका सुरू आणि पोलिसांना काहीच दिसत नाही.
अवैध दारू विक्री गावभर सुरूच आहे. प्रशासन झोपलंय का?
वाहतूक कोंडी, मटका, दारू विक्री, एक नाण्याच्या दोन बाजू.
राजूर पोलिसांनी डोळे झाकलेत का?
सुराज्य मराठीने वारंवार बातमी दिली.
एक जबाबदार प्रेक्षकाने वाहतूक कोंडीचा थरार कॅमेऱ्यात कैद केला.
तो व्हिडिओ आपण पाहत आहात.
राजूरची जनता विचारते, सरोदे साहेब, फक्त आश्वासन नको, कोंडीपासून आमची सुटका नेमकी कधी होणार?
वृत्तसंकलन सुराज्य मराठी, राजूर, अहिल्यानगर.
आपल्या सुराज्य मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.